रहाटगाव येथे श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी घडलेल्या एका हृदयस्पर्शी घटनेबद्दल बोलणार आहोत, जेव्हा डोळ्यात आनंदाश्रू घेऊन एका व्यक्तीने आपल्या श्रमाचे फळ पाहिले आणि हजारो भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद अनुभवला.
श्रावणाचा शेवटचा सोमवार रहाटगाव येथील पवित्र स्मशानभूमीत एक वेगळाच माहोल होता. या स्मशानभूमीतील पुरातन तीन पिंडी महादेवाच्या दर्शनासाठी पहिल्यांदाच महिला, पुरुष, लहान मुले आणि तरुणांची प्रचंड गर्दी जमली होती. या गर्दीने आणि भक्तांच्या चेहऱ्यावरील आनंदाने एका व्यक्तीच्या डोळ्यात अश्रू उभे राहिलेत. ते होते आनंदाश्रू. या गर्दीमागे एक खास कारण होते. या स्मशानभूमीतील तीन पिंडी महादेव मंदिरात एका त्रिशूलची स्थापना करण्यात आली. विशेष म्हणजे हा त्रिशूल एका व्यक्तीने भेट दिला होता. महाराज ब्राह्मण, गावकरी, महिला आणि तरुणांच्या हस्ते या त्रिशूलची स्थापना करण्यात आली. या घटनेने हे मंदिर आणि स्मशानभूमी अधिक पवित्र बनली आहे. त्रिशूल आणि महादेव सदैव या मंदिराचे आणि स्मशानभूमीचे रक्षण करतील असा विश्वास भक्तांनी व्यक्त केलाय.
या सोहळ्याने हे सिद्ध केले की जेव्हा श्रद्धा आणि समाज एकत्र येतात तेव्हा मोठे बदल घडतात.